30 वर्षानंतर शनी आणि बुधचा शक्तिशाली नवपंचम राजयोग, या तीन राशीच्या लोकांचा नशीब पलटणार. कर्जमुक्तीसोबत पैसासह भरपूर येणार. तर चला मग जाणून घेऊया अशा कोणत्या भाग्यशाली तीन राशी आहेत. जर मित्रांनो, या तीन राशीपैकी जर तुमची रास असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. नंबर 1ला रास आहे कर्क. नवपंचम राजयोग तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. या काळात नशिबी तुमच्या बाजूने असेल. प्रलंबित कामे पूर्ण होतील आणि तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. तुमच्या नोकरी किंवा व्यवसायात प्रगतीच्या संधी निर्माण होत आहेत आणि कौटुंबिक आनंद कायम राहील. तुम्ही लहान किंवा लांब प्रवास देखील करू शकता. तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतो. प्रवास किंवा नवीन संपर्क देखील नफ्याच्या संधी देऊ शकतात. मानसिक स्थितीत राहणे आणि नियोजित पावले उचलणे फायदेशीर ठरेल. या काळात तुमच्या इच्छा पूर्ण होतील. जर मित्रांनो, तुमची रास कर्क असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. नंबर 2ला रास आहे कुंभ. नवपंचम राजयोगाची निर्मिती तुमच्यासाठी सकारात्मक ठरू शकते. या काळात तुमची कार्यशैली सुधारेल आणि तुम्हाला तुमच्या करिअर आणि सामाजिक जीवनातही फायदा होईल. तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ निर्माण होत आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत उद्यासह येतील. तुमचे नेतृत्व कौशल्य वाढेल आणि तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. या काळात व्यावसायिकांना नवीन व्यवहारांना फायदा होईल. नवीन उपक्रम सुरू करण्यासाठी देखील हा काळ अनुकूल आहे. जर मित्रांनो, तुमची रास कुंभ असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. नंबर 3ला रास आहे मिथुन. नवपंचम राजयोगाच्या निर्मितीमुळे मिथुन राशीच्या लोकांना करिअर आणि व्यवसायात प्रगती आनंद घेता येईल. या काळात बेरोजगार व्यक्तींना नोकरी मिळू शकते. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली कामे पूर्ण होऊ शकतात. नोकरी आणि व्यवसायात नवीन संधी येईल आणि आर्थिक कल्याण बळकट होईल. या काळात नोकरी करणाऱ्या व्यक्तींना पदोन्नती मिळू शकते. व्यवसायाचा विस्तार करू शकतात. या काळात एखादी इच्छा मिथुन राशीची पूर्ण होणार आहे. जर मित्रांनो, तुमची रास मिथुन असेल तर चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.